आसरा किंवा साथ ही कोणाला मागावी याचा देखील एक महत्त्वाचा प्रश्न पडतो. कारण आपण साथ, आसरा किंवा एखाद्या गोष्टीसाठी आपण का आलो आहोत याचं उत्तर आपण चुकीच्या व्यक्तीकडे मागत असतो. याचं खरं उत्तर देण्याचं सामर्थ्य हे केवळ परमेश्वराकडेच असतं. पण मग ह्या परमेश्वरासोबत आपला विचार तरी कसा मांडावा, ह्या परमेश्वरासोबत आपली चर्चा आणि ह्या चर्चेतून समाधान तरी कसं प्राप्त करावं, त्यासाठी गरज फक्त एका गोष्टीची आहे, ती म्हणजे भक्तीची. जेवढी तुमची भक्ती श्रेष्ठ, जेवढा तुमचा ह्या देवावरती, परमेश्वरावरती, ईश्वरावरती विश्वास श्रेष्ठ, तेवढं तुम्हाला ह्या गोष्टीचं उत्तर देखील मिळणं श्रेष्ठ ते जातं आणि सोपं होऊन जातं. हे कार्य संतांना खूप चांगलं जमतं, कारण संत हे देवांवर प्रचंड असा विश्वास आणि भक्तिभाव ठेवतात. संत तुकाराम महाराज देखील या जन्मामध्ये मी आलेलो आहे आणि काय करत आहे हे सांगतात. स्वतःला भिकारी देखील म्हणून घेतात, म्हणजे माणूस आपण भिकारी म्हणून कसं येतो त्याप्रमाणे सांगतात. त्यांच्या एका अभंगामध्ये ते म्हणतात की मागता भिकारी झालो तुझे द्वारी, देई मज हरी कृपादान, प्रेम प्रीती नाम उचित करावे, भावे संचरावे हृदया माझी, सर्व भावे शरण आलो पांडुरंगा, कृपाळू तू जगा माझी एक, तापत्रये माझी तापविली काया, शीतळ व्हावया पाय तुझे, संबंधी जनवाद पिडिलो परोपरी, अंतरलो दुरी तू जसी लेने तेने, तुका म्हणे आता तुझा शरणागत, करावे सनाथ माय बापा. एवढ्या सुंदर शब्दांमधून त्यांनी सांगितलंय. ते म्हणतात की मागता भिकारी झालो तुझे द्वारी, देई मज हरी कृपादान. हे पांडुरंगा, हे ईश्वरा, आता मला तुम्ही कृपादान द्या, माझ्यावर कृपा करा, कारण मी भिकारी म्हणून तुमच्या द्वारावर काहीतरी मागायला आलेलो आहे आणि तुम्ही आता मला परत पाठवू नका. तुमची कृपा द्या, मला तुमच्या कृपेचं दान द्या. हे तुमचं जे सर्वश्रेष्ठ कृपेचं दान आहे ते जर माझ्यावर राहिलं तर माझ्या आयुष्याचा उद्धार होईल, माझ्या अनेक गोष्टी सुधारतील, असं कृपादान तुम्ही मला द्या. आपल्याला देखील आयुष्यामध्ये असं कृपादान ईश्वराचं जर भेटलं तर आपलं देखील आयुष्याचं सार्थकी लागल. मानव जन्म म्हणून आपण एक चांगलं कार्य करू. पुढे ते म्हणतात की प्रेम प्रीती नाम उचित करावे, भावे संचरावे हृदया माझी. हे परमेश्वरा, मी प्रेमानं प्रीतीनं तुमचं नाव संचार तुमचं नाव उच्चार करतो, नामस्मरण करतो, तुम्ही देखील त्याचप्रमाणे उचित करावं आणि माझ्या हृदयामध्ये माझ्या हृदयामध्ये तुम्ही असा प्रकारे संचरावं की भावनात्मक मी तुमच्याशी जवळ आहे म्हणून तुम्ही माझ्या हृदयामध्ये संचरावं, वास करावा. जर ईश्वर आपल्या हृदयामध्ये राहिला तर आपल्याकडून कोणतंही अनुचित कार्य किंवा अयोग्य कार्य होणार नाही, कारण ईश्वरच हृदयामध्ये असलं म्हणल्यानंतर ते हृदय किती निर्मळ, स्वच्छ आणि पवित्र असेल. असं हृदय आपल्या सर्वांकडेच असलं पाहिजे, तरच ह्या सर्व गोष्टीत आपण संसारामध्ये टिकून राहू. कारण या संसारामध्ये प्रेमाची भाषा ही खूप श्रेष्ठ असते. ही भाषा जर आपल्याला आली तर आपलं सर्व मंगलमय होईल.
पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात की कृपाळू तू जगा माझी एक, तापत्रये माझी तापविली काया, सर्व भावे शरण आलो पांडुरंगा. हे असं म्हणतात की सर्व भावे शरण आलो पांडुरंगा, कृपाळू तू जगा माझी एक. म्हणजेच काय तर पांडुरंगा, मी सर्व भावांनी तुमच्याकडं शरण आलो आहे. पांडुरंगा, माझ्या सर्व भावनांनुसार मी तुमच्या शरणाशी आलेलो आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही पांडुरंगा एक तुम्ही एक कृपाळू आहात, जे तुम्ही माझ्यावर प्रेम करा, म्हणून माझ तुम्ही जगामध्ये एकच कृपाळू भगवंत आहात, म्हणून मी तुम्हाला असं म्हणतो आहे. पुढे ते म्हणतात की तापत्रये माझी तापविली काया, शीतळ व्हावया पाये तुझे. देवा, मी माझी काया एवढी तापवून घेतलेली आहे, ह्या त्रासलेलो आहे मी ह्या कायेमुळं ह्या संसारामध्ये, आणि आता ह्याच्यासाठी जर मला माझी काया शांत करायची असेल, मला जर ह्याच्यासाठी शीतलता हवी असेल तर एकच गोष्ट आहे, ती म्हणजे काय तर तुमचे चरण, तुमचे पाय. जर मी तुमच्या चरणाशी आलो, तुमच्या पायाशी आलो तर मला शीतलता अनुभवता येईल. म्हणजेच काय की माझी तापलेली काया ही शांत होईल. आपलं देखील तसंच आहे. ह्या संसारातून रोजच्या जीवनामधून जर आपण त्रासलो असतो, जर आपली काया शीतल करायची असेल तर ईश्वराचे पाय चरणस्पर्श जर झाले तरच आपण सर्व भावनेतून तृप्त होऊ आणि थंडपणा येईल. आणि परमेश्वराचे चरण म्हणजे ह्या सर्व गोष्टींसाठी एकमेव उपाय आहे. पुढे ते म्हणतात की संबंधी जनवाद पिढिलो परोपरी, अंतरलो दुरी तुझसी लेणे. म्हणजे ह्या संसारामधल्या संबंधांमुळं, इतरांच्या संबंधी विषयांमुळं आणि ह्या लोकांच्या जनवादामुळं मी तुझ्यापासून दूर झालो आहे देवा. ह्या संसाराच्या मायेमध्ये, भौतिक सुखाच्या गोष्टीमध्ये गुंतून गेलो आणि तुझ्यापासून खूप दूर झालो. हे कारण आहे मी तुझ्यापासून दूर जाण्याचं, तुझ्या तुझ्या तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये अंतर पडण्याचं. आपलं देखील तसंच असतं. जेव्हा आपण भौतिक सुखांच्या गोष्टीमध्ये रमतो, आपण चुकीच्या गोष्टीमध्ये रमतो आणि आपलं ह्या विषयाच्या भोगासाठी जेव्हा तडफडत असतो, त्याच वेळेस आपल्याला पांडुरंगाचा किंवा देवाचा विसर पडतो. असं होता कामा नये. आपलं नित्यनियमाचं कार्य हे ईश्वरानंच दिलेलं आहे आणि ते कार्य पूर्ण करूनच आपल्याला पुढे जायचं आहे. जोपर्यंत ही भावना आपल्या मनामध्ये येत नाही तोपर्यंत आपली आणि परमेश्वराची व्यवस्थित भेट होऊ शकत नाही. कारण परमेश्वर साथ देण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी आपण त्याच्या पूर्ण केल्या पाहिजेत. ह्या विषयाच्या सुखाशी न राहता सर्व सृष्टीचा विचार करून राहिलं पाहिजे, तर परमेश्वर आपल्याला साथ देईल आणि ह्या जगामध्ये मानव म्हणून आपण जो जन्म घेतला तो जीवन सार्थकी लागेल आणि जीवन आपलं पूर्ण आणि समृद्ध होईल. शेवटी ते म्हणतात की तुका म्हणे आता तुझा शरणागत करावे सनाथ माय बापा. संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की आता मी तुला शरणागत आलेलो आहे, तुझ्या चरणाशी आलेलो आहे देवा ईश्वरा, तुम्ही आता मला सनात मायबापा आहात, तुम्हीच माझा सांभाळ करते आहात, तुम्ही माझा सांभाळ करावा. म्हणजेच काय की जेव्हा आपल्याला कोणता रस्ता सापडत नाही किंवा सरते शेवटी आपण त्या पांडुरंगाकडे जाणार असतो, त्या ईश्वराकडेच जाणार आहोत, म्हणून त्याला मायबापाची उपमा देऊन तुम्ही आमचा सनात सांभाळ करावा, आम्हाला अनाथ करू नये, तुम्हीच आमचे वाली आहात. आपण म्हणतोच ज्याचं कोणी नाही त्याचा देव आहे. म्हणजेच काय तर आपण देखील देवाची उपासना केली, चांगलं कार्य करून जर आपण व्यवस्थित गोष्टीचा विचार केला तर मात्र आपल्याला पांडुरंग किंवा ईश्वर ह्या नेहमीच साथ देत राहील.
जय जय रामकृष्ण हरी.